नमस्कार मित्रांनो, मी किशोर गावंडे, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण आपल्या डायरेक्ट पोल्ट्री फार्महून बोलत आहे. तर मित्रांनो, आज आहे आमच्या पोल्ट्री फार्मवर आम्ही ना आज आमच्या पिल्लांचे वजन मोजलेले आहे. सरासरी पावच्यावर आमचे पिल्लं गेलेले आहेत. ते त्यांना आणून एक महिना झालेला आहे. तर मित्रांनो, आपण कधी पोल्ट्री फार्म करत आहेत तर आपला देशी पिल्लं किंवा कोणतेही पिल्लं असलेल जातीचे तर त्यांना एका महिन्याच्या आत आत 200 तर पावभर झालेच पाहिजे, तर आपल्याला हे परवडणार. त्याकरिता आम्ही आमचे खाद्याचा खर्च कमी होण्याकरिता आम्ही त्यांना बघा काकडी, टमाटे टाकत आहे. तर मित्रांनो, आम्ही व्हेज वेस्टेज भाजीपाला सगळा त्यांना टाकत आहे. तर आम्ही आमच्या बाजारामध्ये हिंडून सगळे भाजीपाला जमा करत आहे किंवा आम्ही आमच्या बाजारामध्ये कोणाइकडे खराब भाजीपाला असेल तर तो घेत आहे. तर मित्रांनो, अशाने आपल्या पोल्ट्री फार्मचा खर्च कमी व नफा जास्त मिळतो. आमची हे कोंबडी 300 ग्राम लोक गेलेली आहे. हेच नाही तर बाकी कोंबड्या 200 तर 200च्या वदर झालेला आहेत. तर मित्रांनो, हे आज आमच्या पोल्ट्री फार्मवर हे सांगणं होतं की आपण पोल्ट्री फार्म करत आहे तर आपण आपल्या कोंबड्यांचे वजन मापावे. एका महिन्याच्या आत ते पावचे तर झालेच पाहिजे किंवा 200 ग्राम लोक गेलेच पाहिजे, तर आपल्याला हे परवडणार. त्याशिवाय हे आपल्याला परवडत नाही. बरोबर नियोजन करा, त्यामुळे आपल्याला जास्ती नफा येणार. आम्ही आमचा परफेक्ट नियोजन केल्यामुळे आमच्या चॅनलवर तुम्हाला एक फीड मॅनेजमेंट म्हणून व्हिडिओ आहे. एका दिवसापासून तर मोठी कोंबडी होईपर्यंत त्यांना किती खाद्य द्यावे ते बघून घ्यावे.